हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तुम्ही जे लाईव्ह मध्ये सांगितलं का की महाराष्ट्र राज्यातील नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूर, बीड आणि पुणे या जिल्ह्यांना चांगल्या पावसाचा अंदाज आहे, तर सरासरी या जिल्ह्यांना किती टक्के पाऊस पडू शकतो?
हम्म, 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 हम्म. हो, बरोबर.
त्याचबरोबर आपल्या चॅनलला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागातील लोक जोडलेले आहेत, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, तर विभागावाईज देखील अंदाज द्या म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होईल.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. ढवळे सर, मागच्या 4 ते 5 दिवसापूर्वी रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला मी सांगितलं 18 ते 20 या 21 कालावधीमध्ये ह्या पश्चिम महाराष्ट्राला जे पिकं सुकत आहेत भागांमध्ये, तर यांना 17 तारखेपासून सुरुवात करेल, पण 18 तारीख ही व्याप्ती जास्त वाढवणारी तारीख आहे. आणि त्याचबरोबर आजचा जो पावसाचा इशारा आहे त्या तालुक्याचे देखील आपण नाव घेऊयाच, पण एक विभागावाईज देखील तुमच्या भागा रेकॉर्डिंगमध्ये आपण आज अंदाज देऊयात. तर सगळ्यात गुड न्यूज आहे आज अंबड, पैठण, गंगापूर या 3 तालुक्यांना सगळ्यात मोठी गुड न्यूज आहे. यामध्ये 40% व्याप्ती असणारा हा पाऊस आहे. ठीक आहे. तर जालना तालुका देखील याच्यामध्ये चांगल्या पावसाचा आढळतोय. जालना तालुक्याच्या 40 ते 45% भागांना आज चांगला पाऊस होणार आहे. त्यानंतर वैजापूर, नाशिकचा मालेगावकडील देखील भाग, मालेगावचा बराचसा भाग तो आज कव्हर करेल, पण सर्व सर्व ठिकाणची व्याप्ती ही तिची 20-21 ला आहे. आवाज येतोय?
Okay sir, okay.
तर 20 पर्यंत 21 पर्यंत याची व्याप्ती पूर्ण करेल, पण आजपासून यांना चांगली सुरुवात होते. त्याचबरोबर नगर जिल्ह्याची जी दक्षिण बाजू आहे आणि बीड जिल्ह्याची जी पश्चिम बाजू आहे, कडाष्टी असेल, श्रीगोंदा असेल, सारोळा कासार परिसर असेल, सिन्नर पट्टा आहे नाशिकचा सुद्धा, यांना देखील निफाडमध्ये सुद्धा याच्यामध्ये चांगला जोर आहे. पाथर्डी, नेवासा याही भागात चांगला जोर आहे. त्यानंतर बीडचा विचार केला तर बीडमध्ये गेवराई, अंबडकडील बाजू म्हणजे शहागड पट्टा, माजलगाव परिसर यांनाही चांगला जोर आहे. त्यानंतर विचार केला तर पुणे, सातारा, सांगली यांना कालपासून जोर वाढलाय, पण पुण्याच्या आज बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार देखील पाऊस होणार आहे. आणि यांची व्याप्ती देखील आपण रेग्युलर जसं सांगतोय त्याच पद्धतीने आहे, 35 ते 45%, म्हणजे 100% भाग तो आज कव्हर नाही करायचा, पण 45% भाग म्हणजे भरपूर भाग झालाय आणि 21 तारखेपर्यंत हा सगळा भाग कव्हर करेल. जालन्याच्याही बऱ्याच भागांमध्ये घनसावंगी पट्ट्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. जालन्याच्या रामनगर साखर कारखाना पट्ट्यामध्ये देखील मंठ्यापर्यंत चांगला जोर आहे. अकोल्याच्या देखील जिल्ह्यामध्ये जे उत्तरेकडील अकोटची जी बाजू आहे उत्तरेकडील, या बाजूंना सुद्धा आज 1-2 वाजेपर्यंत चांगला जोर वाढेल आणि आज संध्याकाळपर्यंत देखील जोर वाढण्याची व्याप्ती खूप आहे. ठीक आहे. हो, तर अशा
विदर्भातील जे जिल्हे आहेत ना, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात कसा राहू शकतो त्याबद्दल सुद्धा माहिती द्या.
नक्कीच. पूर्व विदर्भाचा विचार केला तर काही प्रमाणामध्ये बऱ्याच भागांना थोडी विश्रांती आपण बघतोय कालपासून मिळालेली आहे, पण काही ठिकाणी स्थानिक वातावरण देखील त्यांना पडतंय, उन्हाचं देखील तीव्रता आहे. तर यांना 21 आणि 20 तारीख पुन्हा तशीच पाहिल्यासारखी जोर राहणार आहे. यांच्या गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल, सध्या यांच्या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन 10 ते 15% भागांना पहिल्यासारखीच कंडिशन आहे.
मात्र राहिलेल्या भागांना देखील पुन्हा या भागामध्ये ती पहिल्यासारखी कंडिशन होणार आहे. ती तारीख 20-21 ही देखील पाहायला मिळते आणि विशेष करून जोर मात्र पहिल्यासारखाच असणार आहे. आणि हिंगोली जिल्हा असेल, हिंगोली जिल्ह्यात देखील स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस असेल. नांदेड जिल्ह्यातल्या काही भागातला जोर असेल, पण काही ठिकाणी पुन्हा पहिल्यासारखीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. लातूर, केज ही जी बाजू आहे, अंबाजोगाई, परत माजलसोंबा या भागांना देखील आहे. नांदूरघाट परिसराकडे धाराशिवकडनं पाऊस येण्याचे चान्सेस जास्त आहे मध्यरात्रीपर्यंत. तर या भागामध्ये मांजरा नदीला कालही पूर आलाय, आजही अलर्ट आहे, पण कालच्या इतका जोर नसल्यामुळे जास्त काही भीती नाहीये, पण अलर्ट मात्र आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत त्यांना देण्यात येतोय. आणि विशेष करून गुड न्यूज जी आपण तुम्हाला सुरुवातीला जी सांगितले, जो नगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, बीड असेल, पुणे असेल, सांगली सातारा असेल, यांना मात्र खरंच खूप मोठी गुड न्यूज आहे. पंढरपूर सारख्या ठिकाणी, सासवड सारख्या ठिकाणी, मोहोळ सारख्या ठिकाणी कालच्या इतकाच पुन्हा पाऊस वाढतोय, थोडा भाग बदलतोय. म्हणजे काल त्यांनी सोडलेल्या भागापैकी पुन्हा 25% भाग तो अधिक घेतोय, म्हणजे कालचे 50 आणि आताचे 25 म्हणजे 75% व्याप्ती यांची आजची झालेली आहे.
सर, आजपासून साधारण किती तारखेपर्यंत हा पाऊस राहू शकतो?
बघायला गेलं तर यांची व्याप्तीची जी कंडिशन आपण 20-21 पर्यंत सांगितली जी तुम्हाला सुरुवातीलाच, तर हा 23 पर्यंत किंवा 22 पर्यंत राहण्याची शक्यता देखील दाट आहे. त्यामुळे सोडलेले जे भाग शेतकरी आता नाराज होतात की आज 8 तारखेला आम्हाला सांगितलंय भाग आमच्या भागामध्ये 35%, पण आम्ही उरलेल्या 55% मध्ये मोडले, आम्हाला सोडले त्यांनी, किंवा आम्हाला मध्यमच पडलाय, पत्रावरून पाणी वगैरे पुरताच पडलाय. पण ह्या शेतकऱ्यांना ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आणि तुम्ही खरंच चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारता तुमच्या चॅनलवरती, ठीक आहे. असे जर चॅनलवरती प्रश्न विचारले तर आम्हाला देखील माहिती द्यायला आवडते आणि तुम्हाला देखील शेतकरी फॉलो जास्त करतायत. तर हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे की पाऊस किती दिवस राहू शकतो, म्हणजे शेतकऱ्यांना कळून जातं की आपल्याला ह्या 4-5 दिवसामध्ये होईल.
बरोबर.
तर पाऊस आहे ह्या ज्या आता जिल्ह्यांची नावं घेतली मी, त्या जिल्ह्यांना दिनांक 22 ते 23 पर्यंत राहू शकतो. आणि इक्वल ही जी माहिती आहे ही आपण खंडाच्या रिपोर्टमध्ये पण तुम्हाला दिलेली आहे.
सर, तर 18 ते 23 पर्यंत नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड आणि पुणे हे जे जिल्हे तुम्ही सांगितले का, तर या जिल्ह्यांना पूर परिस्थिती येऊ शकते का?
पूर परिस्थिती सर्व दूर येत नसते. पूर परिस्थिती 10-15% भागांना येते. आणि हा जो प्रकार आहे गरमीच्या अति लेवलमुळे ढगांचा समतोल देखील तुटतो. 80 मायक्रॉन ते 120 मायक्रॉन पर्यंत जाडी वाढते. पाण्याचा थेंब बनायला एक थेंब बनायला 80 मायक्रॉन एवढी जाडी, 100 मायक्रॉन तरी जाडी लागते. त्यामुळे जर गरमीची लेवल अधिक राहिली, जितकी जास्त गरमीची लेवल, तर त्या सर्व गरमीच्या लेवलचा एका ठिकाणी अल्ट्रासिरस किंवा ऑक्टोकोलंबस आणि कालपासून सॅक्टोकोलंबस नावाच्या ढगांची पण निर्मिती होते. म्हणजे ढगफुटीचे प्रकार घडतायत, त्या ढगफुटीचे प्रकार घडण्यामागं सॅक्टोकोलंबस नावाचा ढग असतो. ह्या ढगांची निर्मिती देखील आज पैठण गंगापूरमध्ये सुद्धा होणार आहे. ठीक आहे, जालन्याच्या तालुक्यातही 10-5% भागांमध्ये ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. परत गेवराई वगैरे पट्ट्यामध्ये देखील कंडिशन पाहायला मिळते. आणि अकोल्याच्या अकोट तालुक्यामध्ये उत्तर बाजूमध्ये थोडं पश्चिम साईडला यांना ही परिस्थिती पाहायला मिळू शकते. ही परिस्थिती यांच्या भागामध्ये दुपारी 2:30-3च्याही दरम्यान पाहायला मिळते.
Okay sir. Sir, तसंच जे आपले खानदेशातले आहेत ना, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, तर या जिल्ह्यातील देखील शेतकरी आपल्या चॅनलला आहेत, तर ते सुद्धा विचारतात की पाऊस कसा राहू शकतो या दरम्यान?
धुळे नंदुरबार जिल्हा ना, तर खानदेशामध्ये पाहायला गेलं तर त्यांना मी मागे 18 तारीख दिली, पण तो जळगावचा उत्तरेकडील भाग सुरू करणार आहे, जो आपण MP चा भाग म्हणतोय, तो आहे 15 ते 20%.
हा, धुळे, नंदुरबार, नाशिक.
पण धुळे नंदुरबारसाठी फक्त अवघे 2च दिवस बाकी आहेत की चांगला जो विभागव्यापी जो पाऊस असतो, म्हणजे एक राज्य एक विभाग जो असतो, समजा उदाहरणार्थ खानदेश आहे, तर खानदेशच्या धुळे, नंदुरबार, शहादा आणि अलीकडील जो भाग आहे मालेगाव असेल, परत संभाजीनगर लगतचे जे काही बाउंड्री लगतचे भाग आहेत, या भागांना दिनांक 20 ते 21 कालावधीपर्यंत आपला प्रवेश पाऊस करतोय आणि 21, 22, 23 या कालावधीमध्ये सर्वदूर पाऊस होणार आहे. मागील काळामध्ये यांना खूप पावसाने परेशान केले, खूप पाऊस आहे, पण कोरडवाहू शेतकऱ्यांना देखील मला फोन मेसेज येतात की यांच्या भागामध्ये पावसाची आता गरज पडायला लागली आहे, तर ती गरज देखील ह्या 21, 22 ला पूर्णपणे भागणार आहे, पण सुरुवात मात्र 20 पासूनच करतोय.
Okay sir. तसेच पुढच्या महिन्यामध्ये किंवा या महिन्याच्या शेवटी लानिना सक्रिय होण्याची परिस्थिती आहे का?
नक्कीच. लानिनाची ऍक्टिव्हिटी खरं पाहायला गेलं तर मागील शेतकऱ्यांना जुलै महिन्यापासून पाहायला मिळते, पण तो लानिनाचा पाऊस नाहीये. हा जो पाऊस आहे बाष्पयुक्त वारे जे आहेत अरबी समुद्रातून येणार आहेत, इथेच घुटमळत आहेत, ठीक आहे. आणि त्यातल्या बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर देखील एरिया झालेला आहे छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये त्याचा प्रभाव पाहायला मिळतो आणि उर्वरित बाष्प जे आहे ते महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भाला त्यांनी चांगलं झोडपून काढलंय. 12-13 तारखेच्या दरम्यान त्यांनी चांगलं झोडपलंय. तर ह्या काळात जो पाऊस आहे आता कुठेतरी विश्रांती घेतलेली आहे, पण आता इकडा पाऊस विश्रांती घेतल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राला ते बाष्प सरकत आहे, त्यामुळे येणाऱ्या 22 तारखेपर्यंत या भागामध्ये सुद्धा पुन्हा इकडा पाऊस कमी झाल्याच्या नंतर इकडे प्रस्थान करतोय. आता ही कंडिशन तुम्ही कुठेच नसून ऐकली, ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, हे देखील ध्यानात ठेवायचं. ज्यावेळेस पूर्व विदर्भामध्ये पूर्व मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण अधिक वाढतं त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राला पावसाचं प्रमाण नसतं. हे देखील चित्र तुम्ही ढवळे सर तुम्ही स्वतः पाहिलं असेल किंवा अनुभवलं असेल, बरोबर. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो काही पश्चिम महाराष्ट्र असेल, जालन्याच्या वरचा भाग असेल, धुळे नंदुरबार असेल, तर ह्या भागात जेव्हा पाऊस होतो त्यावेळेस इकडे पाऊस कमी होतोय आणि एक्झॅक्टली कंडिशन तुम्ही आता उदाहरणासाठी पाहू शकता.
बरोबर आहे सर. आणि तुम्ही जे लाईव्ह मध्ये सांगितलं होतं ना की शनिवारी जालना जिल्ह्यात स्थानिक वातावरण होऊन काही ठिकाणी जोरदार जोरदार पाऊस होऊ शकतो.
हम्म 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 हम्म
मंठा आपला जालन्याचा पलकडला भाग जो आहे ना, त्या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे.
हम्म. हो नक्कीच.
चालतं सर, हा खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.